शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता हा आज माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी 12 वाजतापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आमच्या वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील तीर्थक्षेत्र पोहरागड म्हणजेच पोहरादेवी येथे एका विशेष कार्यक्रमाला येणार आहेत आणि याच कार्यक्रमात राज्यातील जवळपास 91 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात या ठिकाणी pm kisan सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच आज रात्रीपर्यंत आणि उद्या किंवा 1-2 दिवसापर्यंत शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते या ठिकाणी त्यांच्या खात्यात जमा होऊन जातील. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, याआधी pm kisan सन्मान निधी योजनेची जी अधिकृत तारीख होती ती आधीच जाहीर करण्यात आलेली होती 5 ऑक्टोबर 2024 रोजीची. तर राज्य सरकारनं सुद्धा ही संधी साधत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरिता या ठिकाणी जो आहे तर निधीची तरतूद केली. 30 सप्टेंबर 2024 रोजी एकूण 2200 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर केला आणि याच दिवशी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण करण्याचे जे आहे तर या ठिकाणी नियोजन केले. तर अशा प्रकारे आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यभरातील 92 लाख शेतकरी बांधवांना या ठिकाणी जवळपास 92 लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता आणि PM किसानचा 18वा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे की नाही हे तुम्ही हप्ता वितरणाच्या आधी चेक करू शकता. ते कसं चेक करावं याची सविस्तर माहितीचे दोन वेगवेगळे व्हिडिओ, एक PM किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा, असे दोन वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत. तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर ते व्हिडिओ दिसत असतील तर त्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही चेक करू शकता तुमचा हा दोन्ही हप्ते मंजूर झाले आहे की नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.